सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय, या वाक्यांची प्रचिती देणारा आजचा या ताईंचा खूप सुंदर असा अनुभव आहे. हा अनुभव आपण ताईंच्या शब्दात बघणार आहोत. हा अनुभव ऐकताना प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे नक्की उभे राहणार आहे, कारण ज्यावेळेस मी हा अनुभव ऐकला त्यावेळेस माझ्या देखील अंगावरती शहारे उभे राहिले. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 5 ते 6 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मी ठाण्यातील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा प्रसंग सांगत आहे. माझे नाव सौ उज्ज्वला डांगे असे आहे. स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला सांगते की जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. आपण म्हणतो की माझ्याच आयुष्यामध्ये एवढे दुःख का, तर ते दुःखानंतर सुख हे नक्की येत असतं. मला ते स्वामींनी दाखवून दिलं आहे. माझ्या आयुष्यात प्रचंड दुःख वेदना आले. सर्वप्रथम मी स्वामी सेवेमध्ये कशी आले? माझे जे मिस्टर आहे त्यांची एक मैत्रीण होती, ती स्वामींची खूप सेवा करायची आणि ती आमच्या घरी एक दिवस जेवणासाठी आली होती. जेवायला आल्यानंतर तिने आमच्या घरची म्हणजे परिस्थिती बघितली तर ती म्हटली की ताई, तुमच्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे. तिने स्वतःहून सांगितलं की तुमच्या घरात असे प्रॉब्लेम होतात का, तर मी हो म्हटलं. मला खूप आश्चर्य वाटलं की यांना कसं कळालं की आमच्या घरात असे प्रॉब्लेम आहेत, कारण त्या म्हटल्या की तुमच्या घरातील वास्तूवरून सर्व काही कळत आहे म्हणे. ताई, तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये या म्हणे, बघा तुमचं जीवन खूप बदलून जाईल, असं त्यांनी मला सांगितलं. आणि मग मीही स्वामींची सेवा करू लागले. त्यांनी सांगितल्यापासून मग मी मोबाईलमध्ये तारक मंत्र लावणे, स्वामींचं नामस्मरण करणे ही सेवा सुरू झाली. आणि थोड्या दिवसामध्ये मग मी मठात जाऊन स्वामींचा फोटो, माळ वगैरे घेऊन आले आणि स्वामींचं जे चरित्र आहे तेही घेऊन आले. 5-6 वर्ष झाली स्वामींची सेवा करून. जशी स्वामी सेवेत आले तसे तसे स्वामींनी छोटे मोठे प्रचंड अनुभव आत्तापर्यंत दिले आहे. स्वामी मग माझी जी मुलगी आहे ना, मला एक मुलगी आणि एक मुलगा आहे. आमचं खूप सुखी जीवन चालू होतं. माझी मुलगीचं शिक्षण कंप्लीट झालं, छान नोकरीलाही ती होती. आता तिच्या लग्नाचं आम्हाला टेन्शन होतं की लग्न करायचं. स्वामी कृपेने खूप छान स्थळही आलं, माझ्या मुलीचं लग्नही झालं.
लग्न झालं, माणसंही खूप छान, त्यांनी हुंडा वगैरे काहीच घेतला नाही. मुलगाही छान पोस्टवरती जॉबला होता, सर्व काही व्यवस्थित. मुलगी एकदम खुशी होती, त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटायचा की स्वामी कृपेने सर्व काही व्यवस्थित झालं. पण म्हणतात ना, कधी कधी सुखी जीवनाला नजर लागते, तसंच आमच्या बाबतीतही घडलं. अचानक माझ्या मुलीला ताप येऊ लागला, तिचं दुखू लागलं आणि त्यामध्येच काय झालं की ती प्रेग्नंट होती. प्रेग्नन्सीमुळे असं होत असेल, त्यामुळे तिनं काय केलं की दुसऱ्या गोळ्याही घेतल्या नाही, कारण तिला असं वाटायचं की ती ॲबॉर्ट होईल गोळ्या घेतल्यानंतर. डॉक्टरांकडे गेले, डॉक्टरांनी सांगितलं गोळ्या वगैरे घेऊ नका, काही होणार नाही. त्यांनी दुसरंच वाफ वगैरे घ्यायची सांगितली, कारण तिला सर्दी झालेली होती. मग असं वाटलं की सर्दीनेच असं होत असेल बुवा. मग थोडे दिवस असेच गेले, त्यामध्ये 8-10 दिवस गेले. त्यानंतर ती माझ्याकडे इकडं घरी आली. घरी आल्यानंतर मग मी तिची खूप काळजी घेत होती, तिला तारक मंत्र तीर्थ वगैरे देत होती, पण तिची तब्येत आणखी बिघडत चालली होती. त्याचमध्ये काय झालं की तिचं जे बाळ होतं ते ॲबॉर्ट झालं. अचानक तिला खूप ब्लिडिंग होऊ लागली. आम्ही खूप घाबरलो. मग डॉक्टरकडे गेलो, त्यानंतर डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टरांनी बघितलं, डॉक्टर म्हटले बाळ तर गेलं आहे, पण तिची पिशवी ही साफ झालेली नाही, त्यामुळे किरटिंग करावी लागेल असं सांगितल्यानंतर खूप भीती वाटली. त्यामध्ये तिला टेम्परेचर देखील होतं. मग डॉक्टरांनी भूल वगैरे देऊन तिची किरटिंग केली, पिशवी साफ वगैरे करून घेतली. त्यानंतर 8-10 दिवस त्यामध्येच गेले. तिला इतका विकनेस आला होता, अक्षरशः उभे राहिले की तिला चक्कर येऊ लागली होती. इतकी प्रचंड तिची परिस्थिती खराब झालेली होती. स्वामींकडे खूप धावा करत होती, स्वामी तिला ताकद द्या, शक्ती द्या असं मी म्हणत होती. आणि तिच्या नाडीवरती श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी जप करत होती. मग डॉक्टरांनी तिची सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केल्यानंतर डॉक्टर म्हटले की तिच्या एका किडनीवरती सूज आलेली आहे असं म्हटल्यानंतर खूप भीती वाटली, आता काय करायचं. मग थोड्या दिवसांनी आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी तिला चांगलं बरं वाटत होतं, त्यामुळे आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग खूप काळजी घेत होती ती, आणि एक तर एक खूप मोठ्या डिप्रेशनमध्ये गेली होती. बाळ जाण्याचं तिला प्रचंड दुःख झालेलं होतं. ती म्हणायची, आई देव वगैरे काही नसतो, देव जर असता तर त्यांनी माझ्यासोबत असं केलं नसतं, असं ती म्हणायची. मी तिला खूप समजून सांगायचे की अगं पुढे काहीतरी आणखी काही होणार असेल, त्यामुळे असं झाले असेल, यावरती तू विश्वास ठेव. पण तिचा मात्र विश्वास नव्हता, पण माझा स्वामींवरती खूप प्रचंड विश्वास होता. यामध्ये पुन्हा 8-10 दिवस गेले, पुन्हा तिला टेम्परेचर येऊ लागलं. का बरं टेम्परेचर येतं, काय करायचं? मग ती सूज कमी झाली की नाही हे आम्ही बघण्यासाठी पुन्हा हॉस्पिटलला गेलो. डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर म्हणले यांना त्वरित ॲडमिट करून घ्यावं लागेल, कारण त्यांची किडनी काम करायचं बंद करू लागली आहे. असं म्हटल्यानंतर मी तर खूप घाबरली. त्यानंतर काय झालं, की पुन्हा दुसरे जे मोठे डॉक्टर असतात, तो वार होता गुरुवारचा, गुरुवारी जे मोठे डॉक्टर तिथे व्हिजिटला येत असतात. आता स्वामींना म्हटलं की त्यांच्या रूपामध्ये तुम्ही या असं मी त्यांना म्हटलं. मग त्या डॉक्टरांनी चेकअप वगैरे केलं तर डॉक्टर म्हटले की यांच्या छातीमध्ये खूप कफ झाला आहे, यांना निमोनिया देखील आहे, त्यामुळे यांचं टेम्परेचर हे उतरत नाही असं म्हटले, यांची ऑक्सिजन लेवल कमी होऊ लागली आहे. म्हटल्यानंतर मग त्यांनी पुन्हा निमोनियाची ट्रीटमेंट सुरू केली. आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न. माझी मुलगी म्हणजे जे टॅबलेट घेत होती त्यालाही साथ देत नव्हती, इंजेक्शन दिलं त्याचंही साथ देत नव्हती, कारण तिला उलट्याही होऊ लागल्या होत्या. खूप मोठी परिस्थिती आमच्यासमोर उभी राहिली होती. आम्हाला स्वामींशिवाय कुणाचाही आधार नव्हता. स्वामींचं मी अक्षरशः जे स्वामीचरित्र माळ वगैरे होतं ते हॉस्पिटलला घेऊन गेली होती. तिथे पायरीवर बसायची आणि ते वाचन करायची, स्वामींना हाक मारायची. एक मिनिट डोळ्याला डोळा नव्हता, सारखं स्वामींचं नामस्मरण करायची. पण नियतीला जे मान्य होतं ते मान्यच होतं. मी अक्षरशः डॉक्टरांनी सांगितलं की म्हणजे यांची परिस्थिती खूप क्रिटिकल आहे, ह्या वाचूच शकणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यावेळेस मग मी ती पूर्णपणे कोमात गेली होती. तिला समोर काय चाललंय ते पण कळत नव्हतं. मी कोण, तिच्याशी काय बोलते हे देखील ती काहीच रिस्पॉन्सच देत नव्हती. मग मी फक्त एकच काम करत होते की तिच्या डाव्या हाताच्या नाडीवरती श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी जप करत होते. ती श्वास घ्यायला तिला प्रचंड त्रास व्हायचा, पण तिचा श्वास चालू होता. मी तारक मंत्र म्हणायची, स्वामींचं नामस्मरण करायची. मला माहीत होतं स्वामींच्या नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे आणि स्वामी तिला शक्ती देतील आणि तिला उठवतील, स्वामींमध्ये ही ताकद आहे असं मला माहीत होतं. त्यानंतर हा खेळ आमचा जवळपास 14 दिवस चालू होता. मी 14 दिवसपर्यंत तिच्या नाडीवरती श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत होते. एक सेकंदसुद्धा मी माझे बोट काढत नव्हती. ते जे डबे वगैरे यायचे ते तसेच होते, मी जेवतसुद्धा नव्हती. आणि त्यानंतर काय झालं की म्हणजे काळ वेळ दोन्ही सोबत येत होते, पण स्वामींचं नामस्मरण चालू असल्यामुळे ते तिथपर्यंत येऊ शकत नव्हते. इतकी ताकद स्वामींच्या नामस्मरणामध्ये आहे. माझी मुलगी अक्षरशः खूप अशी घाबरल्यासारखी करायची की तिला कोणीतरी दिसतंय आणि ती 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 असं तिला ओढून घेऊन जातंय असं ती भीती वाटायची तिला. पण माझा जप हा चालूच होता. पण काय होतं स्वामी भक्तांनो की जी काळ वेळ असती ना त्यावेळेस म्हणजे देवसुद्धा काहीच करू शकत नाही, महाराजसुद्धा त्यामध्ये इंटरफेअर करू शकत नाही. कारण ज्यांनी इथे ह्या पृथ्वीवर जन्म घेतला आहे त्याला एक दिवस मरायचंच आहे, प्रत्येकाला जायचंच आहे हे निश्चित आहे. त्याची काळ वेळ अगोदरच ठरलेली असते, पण आपण माणूस विसरतो आणि देवाला खूप दोष देतो. मीही तीच चूक केली. काय झालं की माझ्या हातामध्ये घड्याळ होतं, ते घड्याळ एकदम व्यवस्थित चांगलं होतं, त्या घड्याळाला काही एक प्रॉब्लेम नव्हता. ते घड्याळ अचानक तुटलं आणि खाली पडलं. खाली पडल्यामुळं मी ते सनी घेण्यासाठी खाली वाकली म्हणून तिच्या नाडीवरचा माझा हात खाली निसटला आणि श्री स्वामी समर्थ बंद झालं. त्याच काळामध्ये माझ्या मुलीचे प्राण गेले. प्राण गेल्याबरोबर मी म्हणजे खूप मला आश्चर्य वाटलं की हे झालं आणि महाराजांच्या नामात ताकद होती म्हणून ते तिथपर्यंत येऊ शकत नव्हतं आणि माझी मुलगी गेली. मुलगी गेल्यानंतर मी खूप ओक्साबोक्सी रडू लागली आणि स्वामींना खूप उन्हं धुणं बोलू लागली. तुम्हीचं अस्तित्वच नाही, किती हाका मारल्या, किती केलं, किती जणांना प्रचिती देता, किती हे करता, काय मागत होती, फक्त थोडं आयुष्य तिला आणखी द्यायचं होतं. मी कसं सहन करू, माझं आयुष्य तिला दिलं असतं आणि मला नेलं असतं तर मी आनंदात गेली असती. मी अक्षरशः जे माझ्या हातामध्ये स्वामीचरित्र होतं ते त्याचे 2 तुकडे केले, एक असे तुकडे सरकन सर्वीकडे फेकून दिले. खूप रडू लागली आणि माझे मिस्टर मला समजावत होते, पण त्या परिस्थितीमध्ये मी समजावण्याच्या परिस्थितीमध्येच नव्हती. मी खूप रडत होती. माझी मुलीला घरी आणलं, त्यानंतर तिचं सर्व काही केलं आणि तिची अंत्यविधी केली. अंत्यविधी झाल्यानंतर मी म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये मीही गेली होती. अक्षरशः मलाही ॲडमिट करावं लागलं. ॲडमिट करून 4-5 दिवस झाले आणि मग सगळेजण म्हणायचे की हिची काळजी घ्यायला पाहिजे, नाही तर हीच आणखी वाढेल. मग माझे मिस्टर काय केलं, माझ्या मिस्टरांनी मठामध्ये गेले, तिथून तीर्थ वगैरे आणलं आणि मला त्यांनी ते पाजलं. त्याच रात्री काय झालं स्वामी भक्तांनो की मला म्हणजे असं वाटलं की कोणीतरी इथे आला आहे, असं खूप दिव्य असं आल्यासारखं वाटलं आणि त्यांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला. ते दुसरं तिसरं कोणी नसून स्वामी होते. स्वामी आले, माझ्या डोक्यावर हात ठेवला. बाळा आक्रोश करू नको, जे घडणार होतं ते घडलं आहे, तुला सर्व काही ठाऊक आहे, तू माझ्यापेक्षा जास्त ज्ञानी आहेस, असे स्वामी मला म्हणत होते. बाळा आक्रोश करून काही एक होत नाही, बघ तुझी तू म्हणते तुझी मुलगी तुझी मुलगी, तुझं काहीच नाही, जे काही आहे ते सर्व काही माझं आहे. प्रत्येक चराचरामध्ये मी आहे आणि तुझ्यामध्येही मी आहे आणि त्याच्यात मी आहे. तू दुःख वाटून घेऊ नको. तुझी मुलगी कुठेही गेली नाही, आमच्याकडे आहे, ती सुखरूप आहे. त्या जीवनामध्ये आणखी पुढं वेदना होत्या, त्रास होता, तो त्रास कमी करण्यासाठी आम्ही तिला आत्ताच घेऊन गेलो आहे, असं त्यांनी मला समजून सांगितलं. आणि पुढचं जीवन आमच्या सेवेमध्ये घाल, आमच्या नामस्मरणामध्ये घाल, सर्व काही व्यवस्थित होईल असा आशीर्वाद दिला आणि ते तेथून निघून गेले. त्यानंतर मला जाग आली आणि त्याच्यातून मी हळूहळू बाहेर आली. त्यानंतर मला कळलं आणि त्यानंतर स्वामी भक्तांना मी कधीही वळून बघितलं नाही, स्वामींकडे काहीच मागितलं नाही, फक्त आणि फक्त नामस्मरण आणि स्वामींची सेवा. मी त्याच्यामध्ये माझं मन रमवलं आणि आज मी त्या डिप्रेशनमधून पूर्णपणे बाहेर आली आणि मला कळालं की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कदाचित जर तिचं बाळ जगलं असतं आणि ते झालं असतं, नंतर झालं असतं तर खूप वाईट झालं असतं. तिचं तेवढंच आयुष्य होतं, तिला तेवढं भेटलं ते भरपूर झालं असं वाटलं. आता आज माझं राहिलेलं उरलेलं आयुष्य स्वामींच्या सेवेमध्ये, चरणामध्ये घालणार आहे, एवढंच मी स्वामींना सांगितलं.
पण जे होतं ते खरंच चांगल्यासाठी होतं स्वामी भक्तांनो. माझी मुलगी गेली हे दुःख मला मरेपर्यंत राहील, पण मी स्वामींना सोडलं नाही. त्यावेळेस आक्रोश केला, एक बाळ जसं करतं तसं मी केलं, पण पुन्हा माझ्या आईने मला सावरून घेतलं. आईने समजावून सांगितलं. आईने समजावून सांगितल्यानंतर लेकरू जसं जवळ जातं, मी पुन्हा माझ्या आईच्या जवळ गेली, माझ्या स्वामी आईच्या जवळ गेली. स्वामी भक्तांनो, असा मला हा स्वामींचा आलेला अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. खूप शिकवणारा अनुभव आहे या ताईंकडनं. खरंच आपण देवाला दोष दिलाच नाही पाहिजे. खूप सुंदर अनुभव होता ताई तुमचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला स्वामी भक्तांनो, नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.